सार्वजनिक बांधकाम निद्राअवस्थेत, नेत्यांचे दूर्लक्ष, आगरगाव लोणी डांबरी रस्त्याचे बेहाल, शेतकरी व नागरिकांची थिगळ तरी जोडा हो अशी तूर्त हाक. देवळी तालुक्यातील आगरगाववरून लोणी मार्गाची दयनीय अवस्था झाली आहे. या मार्गावर पाच ते सहा गावांचे नागरिक, विद्यालय, विद्यार्थी ये जा करतायत. तर शेतकऱ्यांना शेतातून शेतीतील माल आणण्यासाठी बैलगाडींनी घराकडे नेताना अक्षरशः बैलाच्या पायाला गंभीर दुखापत होत आहे. उखडलेली गिट्टी, दगड यातून मार्ग काढताना शासनाला व नेत्यांना शेतकऱ्यांच्या तोंडून एकच आवाज निघताय. या मार्गाचे थिगळ तरी जोडा हो अशी हाक सार्वजनिक बांधकाम विभाग व भागातील नेते ऐकणार का, असा प्रश्न येथील निर्माण होत आहे. आगरगाव, लोणी, अकोली, दुर्गडा, तळणी, भिडी हे गावे या मार्गाला जोडली असून भिडे येथील औद्योगिक शिक्षणासाठी याच मार्गाने बारमाही येणारे लालपरी पुलगाव आगार प्रमुखांनी बंद केल्याने विद्यार्थी सायकल व आपल्या दुचाकी वाहनाने ये जा करतात. या विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या मार्गावरील तळणी ते अकोली आणि लोणीपासून आगारगावपर्यंतचा अंदाजे आठ ते दहा किलोमीटर रस्ता पूर्णतः उखडला असून तेथे गिट्टी दगड सर्वत्र पसरले आहेत. तर लोणी ते आगरगाव दोन किलोमीटर रस्त्याने पायदळ चालणे कठीण होत आहे. या मार्गावर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना शेतातून शेतीतील माल घरी आणण्यासाठी बैलगाडींनी नेताना अक्षरशः बैलांच्या पायाला गंभीर दुखापत होत आहे. यातून वाट काढण्यासाठी शासनाला व नेत्यांना जाग येईल का, असे शब्द शेतकऱ्यांच्या तोंडून निघत आहे. यावरून याकडे सार्वजनिक बांधकाम निद्रावस्थेत असल्याचे दिसून येत आहे व भागातील नेत्यांचे दुर्लक्ष असल्याचे सर्वत्र बोलल्या जात आहे. SAHASIK NEWS TWENTY फोर करिता राजू वाटाणे, भिडी.